तासगावात रंगणार युद्धनीती, आबा काका गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता, इच्छुकांची मात्र नाराजी. सध्या भाजपविरोधी वातावरणात तासगाव शहरात देखील अशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपाला जिल्ह्यातून संपवण्यासाठी सुरू असलेल्या युद्धात आता भाजपचेच माजी खासदार संजय पाटील देखील उतरलेले आहेत असे दिसून येत आहे. आमदार रोहित आर पाटील आणि अन्य पक्षांना एकत्र येऊन संजय पाटील नवीन व्यूहरचना आखत असल्याचं बोललं जात आहे. मात्र आमदार रोहित पाटील यांनी याबाबत अद्याप कोणतेही वक्तव्य केलेलं नाही. तासगाव आणि कवठे महांकाळ येथे नुकत्याच झालेल्या चक्काजाम आंदोलनावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर माजी खासदार संजय पाटील यांनी सडेतोड टीका करून त्यांना भाजपबद्दल आपली नाराजी व्यक्त केली. यावेळी विलासराव जगताप देखील उपस्थित होते. याचवेळी तासगावमध्ये संजय पाटील यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी एकत्र येऊ असं विधान करून अप्रत्यक्षरित्या आमदार रोहित पाटील यांच्यासोबत आघाडी होण्याची चर्चा घडवून आणली होती. याबाबत आमदार पाटील यांनी संजय पाटील यांची बैठकही झाल्याची चर्चा तासगावमध्ये सुरू आहे. दरम्यान नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर एकेकाळी टोकाचा संघर्ष असलेल्या आबाकाका गटात पुन्हा प्रेमाचे सूर उमटणार असल्याचे कार्यकर्त्यांकडून उघड बोललं जात आहे. मात्र असे झाल्यास पालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या नाराजीला या दोन्ही नेत्यांना सामोरं जावं लागणार आहे. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.